एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादी पक्षावर टीका करत असताना दुसरीकडे राज्यातील त्यांचे सहकारी मंत्री राष्ट्रवादीशी हातमिळवणी करताना दिसत आहेत. त्यामुळे भाजपचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत का, असा संभ्रम जनतेत निर्माण झालाय. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या पुढाकारानं सोलापूरमध्ये भाजप राष्ट्रवादी अशी युती उदयाला आली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका भाजप राष्ट्रवादी युतीच्या माध्यमातून लढवत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीची युती झाली आहे. दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभा करणार नाही. भाजप राष्ट्रवादीच्या राज्यातल्या नेत्यांची तोंड विरुद्ध दिशेला असली तरी सोलापुरात मात्र दोन्ही पक्षांचे झेंडे मोठ्या दिमाखात फडकतायत. उत्तर सोलापूर तालुक्यातील दोन जिल्हा परिषदा आणि चार पंचायत समित्यांच्या जागेवर भाजप राष्ट्रवादी मिळून लढणार आहे. राज्यात एकमेकांच्या अंगावर जाहीरपणे चिखलफेक करणारे दोन्ही पक्ष हातात हात घालून निवडणूक लढवणार आहेत. वैचारिक बैठक वेगळी असली तरी निवडणुका जिंकण्यासाठी ही युती केल्याचा दावा भाजप नेते करतायत. मोठ्या थाटामाटात हा अभद्र युतीचा प्रचाराचा सोहळा पार पडलाय. भाजप राष्ट्रवादीच्या या युतीचं दस्तूर खुद्द सोलापूरच्या खासदारांनाही कौतुक वाटलंय. त्याची कबुलीही त्यांनी जाहीरपणे दिली. या संदर्भात खासदार शरद बनसोडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
घेऊन जात असतोय. पण आज माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदाच हे झेंडे बघतोय जिथं घड्याळ बी आहे आणि कमळ बी आहे. काकासाहेब, आमचे एवढ्या सभा होतात भाजपच्या, जरा गर्दी बी खच्चून असते कधी कधी, पण बाहेर बघितलं ना मोटरसायकलीच असते तो, सायकली असते, मोटरसायकली असते. इकडं सगळं मैदान सगळं गाड्यांनीच भरलंय, चार चाकी गाड्यांनी ते देत आहात. पवार साहेबांचा अंत लागत नाही म्हणतात लवकर. त्यांनी काय मध्यावधीचे जरा थोडस सूचना करताय, हे जे चाललंय हे असंच चालू द्या असं माझं म्हणणं आहे.
या युतीचे शिल्पकार आहेत राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख. देशमुखांनी अस्तित्वात आणलेल्या या अभद्र युतीचा प्रचारही तेवढ्याच थाटात सुरू झालाय. एकीकडे मुख्यमंत्री राष्ट्रवादीवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीये. राष्ट्रवादीला भ्रष्ट आणि कन्फ्यूज पक्ष असल्याची टीका फडणवीस करत असताना सहकार मंत्र्यांनी मात्र राष्ट्रवादीशी मैत्री केली आहे. या संदर्भात सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि राष्ट्रवादी नेते बळीराम काका साठे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
कारण तुम्ही जसं तुमच्या नेत्यावर निष्ठा ठेवलेली आहे, मी सुद्धा नऊ तारखेला मुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. शहाजीरावांनी मला सांगितलं, काकांची माझी चर्चा झाली आणि त्या दिवशी मी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर घातलंय, राज्यामध्ये काय झालंय मला माहिती नाही, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रवादीच्या विरोधात आहे, पण या तालुक्यामध्ये मला प्रस्थापिताच्या विरोधासाठी मला राष्ट्रवादीची परवानगी नाही असं मी माझ्याही नेत्याला मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं नाही. त्यांनी मम म्हटलं, म्हणजे मोठ्यानं होय नाही म्हटले, पण मम म्हटलं. मग काय जसं असेल तसं, म्हणजे जसं त्यांनी दादाला विचारले तसं मी माझ्या नेत्याला विचारले आणि आपल्याला विचारले.
शहाजी पवार बापू यांनी संपर्क केला आणि आम्ही तालुक्यामध्ये आघाडी करून लढण्याचा निर्णय घेतला.
राष्ट्रवादी आणि भाजपचे विचार वेगवेगळे
आहेत, वेगळे आहेत मान्य, पण स्थानिक पातळीवर हा देश पातळीवर राज्य पातळीवर ठीक आहे, पण स्थानिक पातळीवर ज्या अडचणी आहेत त्या आमचाच पक्ष संकटात आल्यानंतर काहीतरी योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं होतं, म्हणून आम्ही घेतलं.
राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही म्हणतात ते यालाच. ही अशक्य वाटणारी युती केवळ स्थानिकांच्या मर्जीवरून अस्तित्वात आलेली नाहीये. वरिष्ठ नेत्यांच्या परवानगीनेच युती केल्याचा दावा उभय बाजूने केला जातोय. शरद पवारांचं मध्यावधीचं भाकीत खरं ठरलंय, तर राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर राज्य सरकार चालण्याची ही नांदी तर नसेल. प्रतिनिधी Irfan Patel, N T V news, Solapur.